Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
कुठे राजमहालातील कोंदट घुसमटून टाकणारे वातावरण, ईर्षामत्सर द्वेषभावनांनी भरलेली अशांत मने आणि कुठे ही अप्रतिम प्राकृतिक सौंदर्याची उन्मुक्त मधुरिमा. तपोवनाची प्रगाढ गांभीर्यपूर्ण शांती. फिरता फिरता बराच वेळ निघून गेला. भगवान व भिक्षुसंघ परतला होता. तिने पाहिले की अनेक ठिकाणी वृक्षाखाली व गवताच्या छपराखाली, मांडववेलीखाली अनेक विपश्यना साधक साधना करीत आहेत. त्यांतील काहीजण तरुण युवक आहेत. हे वय काय ध्यान साधनेचे आहे? या वयात तर सांसारिक सुखांचा मनसोक्त आस्वाद घ्यावयाचा असतो. वय झाल्यावर, वृद्धावस्था आल्यावर ध्यानतपसाधना करायची. हे लोक आपलं तारुण्य फुकट घालवीत आहेत, हे असं का वागत आहेत? असा विचार करीतच ती भगवान बुद्धांच्या गंधकुटीजवळ पोहोचली. त्या कुटीजवळच एका विशाल वृक्षाखाली स्वयं भगवानच बसले होते. ज्यांना ती टाळू इच्छित होती नेमके तेच समोर आले. भगवानांनी फक्त एकदाच तिच्याकडे पाहून उपेक्षेने नजर दुसरीकडे वळविली. रूपगर्विता खेमाला हे फारच अपमानास्पद वाटले. तिच्या अहंकारावर हा प्रचंड आघात होता. जो कोणी तिला पाही तो तिच्याकडे एकटक पाहतच राही. तिच्या रूपलावण्याचे असे अतीव आकर्षण होतं. आजच तिने तिच्या जीवनात पहिलाच असा पुरुष पाहिला की ज्याने तिला फक्त एकदाच पाहिले नि नंतर तिच्याकडे पुन्हा नजर वळविली नाही. तिला ते सहन झाले नाही. भगवानांनी बघितले की खेमाजवळ अनेक जन्मांची अर्जित पुण्यपारमी आहे, परंतु यावेळी त्या पुण्यसंग्रहात व तिच्यात फार मोठा दुरावा निर्माण झाला आहे. तिच्या मनोभावना त्यांनी तात्काळ जाणल्या आणि त्यांना हेही समजते की ही वेळ तिला शब्दांच्याद्वारा धर्ममाहात्म्य समजविण्याची नाही. ही ऐकणारही नाही व ऐकले तरी समजणार नाही. तिला समजेल अशा पद्धतीने धर्म समजावून दिला पाहिजे.
म्हणून महाकारुणिक भगवानांनी ऋद्धिबलाचा उपयोग केला. खेमाने पाहिलं की भगवानांच्या जवळच एक अत्यंत रूपवान देवांगना उभी आहे. ती त्यांची सेवा करीत आहे. त्यांना पंख्याने वारा घालीत आहे. खेमा तिचं रूपसौंदर्य पाहून आश्चर्यचकित झाली. देवलोकीच्या अप्सरेसारखी असं लावण्य तिनं पूर्वी कधी पाहिलंच नव्हतं. अनुपम स्त्री सौंदर्याची सजीव प्रतिमा, अंगप्रत्यंगातून लावण्य ओसंडत होतं. अरे, मी तर हिची दासी बनण्याच्याही योग्यतेची नाही. अप्सरा ज्याची सेवा करतात तो कशाला माझ्याकडे पाहिल. सौंदर्याचा असा समुच्चय. खेमा विस्मयचकित होऊन तिच्याकडे पाहतच राहिली, पाहतच राहिली. काही वेळाने तिनं पाहिलं तर ती रूपमती हळूहळू प्रौढ दिसू लागली. सौंदर्याचा दिमाख ढासळत चालला आणि पाहता पाहता अरे हे काय, ही तर म्हातारीच झाली. काळ्याभोर केससंभाराची मुलायमता लोप पावली आणि पांढऱ्या शुभ्र जटांचा संभार दिसू लागला. विखुरलेले विरळ झालेले वृक्षकोरडे केस एखाद्या पक्षाच्या घरट्यासारखे दिसू लागले. आणि तो ओजस्वी तजेलदार चेहरा, त्याचे काय झाले? कसा तेजोहीन भेसूर. कानाच्या शिंपल्या लोंबू लागल्या. डोळ्याच्या खांचा दिसू लागल्या. कमलनयनांचे हे भीषण भयान रूप. ते मोत्यांसारखे चमकदार पांढरे शुभ्र दात कुठे गायब झाले? तोंडाचे बोळकेच झाले. एकही दात तोंडात दिसत नाहीये. तोंडाच्या बोळक्यातून गळणारी लाळही हिला आवरता येत नाही. आणि हे चेहऱ्याचे काय झाले? चेहराच नव्हे, सारे शरीरच सुरकुत्यांनी भरून गेले. हाडांचा सांगाडा, इथून तिथून जखडलेल्या नाड्या, त्यावर पडलेल्या सुकट्या सरपट सुरकुत्या नाणी पहा तर या अस्थिपंजर नारीची कंबर झुकत आहे, झुकतच चालली आहे. काठीच्या मदतीने कशीबशी उभी आहे. दुर्बलतेमुळे हातपायांना कापरे भरले आहे. सारं शरीर थरथरत आहे. नी आता तर तिला काठीचाही काही उपयोग नाही. काठी हाती असूनही कोसळत आहे. वाकडी तिकडी होऊन पडते आहे. हातातला पंखाही सांभाळता येत नाहीये. तो देखील हातातून गळून पडलाय. अन हे काय? ही तर कोलमडून पडलीय. विलक्षण दम लागला आहे. श्वास खालीवर होत आहे आणि हा पहा अखेरचा निःश्वास सोडला. हा फक्त हाडांचा ढिगारा. सुरुकुत्यांनी सुकटलेली लोंबणारी चामडी, चामडी व हाडे यांचा ढीग. निष्प्राण शरीर. प्रेत पडल्यम. खरंच मरण पावलीये. अरे बापरे! या सौंदर्य सम्राज्ञीची ही अंतिम अवस्था.
खेमाच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. माझी देखील हीच दशा होणार काय? माझं रूपलावण्य त्याचीही अशीच राख होणार, अशीच भयाण वृद्धावस्था, असंच मरण. मोठाच धर्मसंवेग उसळी मारून वर आला. मन व्याकुळ झालं. असं है जराधर्मा, मरणधर्मा, अशुद्ध अपवित्र शरीर, त्याच्या विषयी किती ममत्व, किती तादात्म्य भावना, किती आसक्ती, किती गठबंधन नसाटे लोटे. अनेक जन्मांचे पूर्वसंचित जागे झाले. भाग्य उजळले. भगवानांनी पाहिले आता हिची धर्मभावना प्रबल झाली आहे, धमाचे ज्ञान समजून घेण्यालायक झाली आहे. तेव्हा ते अत्यंत करुण कोमल प्रज्ञा जागविणाया थोड्याच शब्दात म्हणाले, बघ खेमा, हे शरीर पहा, सडणारे आहे, सुटणारे आहे, घाणेरड आहे, कुरूप आहे, मृत आहे. मूर्ख लोकच याचं अभिनंदन करतात. मनाची एकाग्रता साधून या शरीरातील घाणीचा अनुभव कर. कायगतासती म्हणजे ह्या कायेची काय गती आहे, अंत आहे हे सजगतेने समजून शरीराच्या ह्या घाणीचे वास्तव जाण. कायगतास्तीद्वारे ह्याच्याविषयी निर्वेद जागव, अनासक्ती जागव. समजून घे, जसं हे शरीर आहे तसंच तुझंही शरीर आहे. जसं तुझं शरीर तसंच हेही शरीर. जसं बाहेर तसंच आत, जसं आत तसं बाहेर. अपवित्रतेचा, घाणीचा ढिगारा आहे नुसता. या नश्वर शरीराकडे विमुख हो, पाठ फिरव, त्या परमविमुक्त अविनाशी अवस्थेला सन्मुख हो. सम्यक विपश्यना साधना करून आपल्या अहंकाराची पाळेमुळे खणून काढ आणि निर्वाणिक अनुभूती करून घेऊन उपशांत चित्तासह जीवन जग. या अमृताच्या बोलांनी खेमाचे चित्त धर्माकडे सन्मुख झाले, मन प्रफुल्लित झाले, प्रमोदित झाले, रुजू झाले. तेव्हा भगवान बुद्धांनी तिला महानिदान सुत्तनची गंभीर देशना दिली. ती ऐकता ऐकता तिला पूर्वजन्मातील भावित केलेली म्हणजे साध्य केलेली अनिच्यसंज्ञा, अनित्य संज्ञा अर्थातच अनित्यबोधाचे स्मरण झाले. अंतरंगात विपश्यना सुरू झाली. सर्व शरीरात अनित्यतेचा अनुभव येऊ लागला. चित्त निर्मल होऊ लागले, शांत होऊ लागले, विशुद्ध धर्मचक्षु जागृत झाले. जे काही उत्पन्न होते त्याचा विनाश होतच असतो. अशा प्रकारे निर्वाणिक निरोध अवस्थेचा साक्षात्कार झाला आणि तिला स्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. स्वयं भगवान सम्यक संबौद्धांकडून कल्याणकारी मार्गाचे निर्देशन झाले. अनेक जन्माच्या संग्रहित पूर्व सुकृताचे फळ प्राप्त झाले.
खेमा धन्य झाली. तिने भावविभोर होऊन भगवानांच्या पायावर डोके ठेवले. कृतज्ञता व्यक्त केली. आपण या काममोहाने लोलुप होऊन महाकारुणीपासून दूर राहून आपल्याच हितसुखाला वंचित राहिलो होतो हे तिच्या लक्षात आले. भगवानांच्या अमृतवाणीने अभिसिंचित झालेल्या खेमाने बिंबिसारकडे धाव घेतली. त्याच्याविषयी देखील तिने कृतज्ञता व्यक्त केली. कुशलतेने आपण मला भगवानांच्या संपर्कात आणले. गेली होती वनदर्शनासाठी, पण या महामुनीने निर्वाणदर्शन घडविले. माझं कल्याण झालं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे माझ्या मनात निर्वेद जागला आहे. मला त्यांच्या धर्मशासनात प्रवर्जित होऊन सामील होण्याची अनुज्ञा द्यावी. बिंबिसार आता पूर्वीचा कामलोलूप बिंबिसार राहिला नव्हता. आपल्या अंतःपुरातील सर्वोत्तम सौंदर्य सम्राज्ञी प्रवर्जित व्हायला उत्सुक झाली याचा त्याला अत्यानंद झाला. त्याने तिला सहर्ष अनुमती दिली आणि खेमा प्रवर्जित झाली. भगवानांच्या पायाशी बसून भिक्षुणी खेमा विपश्यना साधनेचे गहन पाठ शिकली. आपल्या पूर्वजन्मीच्या अभ्यासामुळे तिला केवळ 15 दिवसातच अरहंत अवस्था प्राप्त झाली. पुढे ती आपले सारे शेषजीवन लोकसेवेच्याच कार्यात घालवू लागली. ह्या भावनेनेच की या कल्याणकारी विपश्यना साधनेमुळे कितीतरी पथभ्रष्ट वाट चुकलेल्या स्त्रियांना जन्मरणाच्या भवचक्रातून दिलासा मिळून त्यांची सुटका होईल. एतदग्ग भिक्खवे ममसाविकान भिक्खुणीन महापंचन यदिद खेमा. अशा प्रकारे सर्व भाविकांमध्ये भिक्षुणीमध्ये तिला महाप्रज्ञावती अग्रपदाच्या या उपाधीने विभूषित केले. धन्य आहे धर्म, ज्याने त्या कामातूर भोगविलासी स्त्रीला कामवासनेच्या बंधनातून मुक्ती दिली आणि महाप्रज्ञावती बनवले. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.